एकतीस डिसेंबर पूर्वी रेशन कार्डचे ई केवायसी पूर्ण करा, अन्यथा एक जानेवारीपासून मोफत धान्य वितरण बंद होणार. राज्य सरकारने सार्वजनिक वितरण प्रणाली पीडीएस अंतर्गत लाभ घेणाऱ्या रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाचा इशारा दिला आहे. रेशन कार्डशी संबंधित ई केवायसी प्रक्रिया दिनांक एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्ण न करणाऱ्या लाभार्थ्यांना दिनांक एक जानेवारीपासून मोफत धान्याचा लाभ मिळणार नाही, असा स्पष्ट इशारा अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून देण्यात आला आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत देण्यात येणाऱ्या मोफत धान्य वितरण योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि बनावट तसंच अपात्र लाभार्थ्यांना आळा घालण्यासाठी ई केवायसी अनिवार्य करण्यात आलं आहे. यामध्ये रेशन कार्ड धारकांनी आधार क्रमांकाची पडताळणी करून आपली ओळख निश्चित करणे आवश्यक आहे. ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी लाभार्थ्यांनी नजीकच्या रेशन दुकानात जाऊन बायोमेट्रिक पडताळणी करणे किंवा अधिकृत मोबाईल ॲप, ऑनलाईन माध्यमातून प्रक्रिया पूर्ण करावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांची ई केवायसी पूर्ण असणे आवश्यक असून एखाद्या सदस्याचीही नोंद अपूर्ण असल्यास धान्य वितरणात अडथळा येऊ शकतो. दरम्यान, अद्याप अनेक लाभार्थ्यांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. त्यामुळे संबंधितांनी शेवटच्या तारखेची वाट न पाहता तात्काळ ई केवायसी करून घ्यावी, अन्यथा दिनांक एक जानेवारीपासून मोफत धान्य वितरण थांबवले जाईल, असा पुनरुच्चार अन्न व नागरी पुरवठा विभागाने केला आहे. प्रशासनाच्या या सूचनेमुळे जिल्ह्यातील रेशन कार्ड धारकांमध्ये हालचाल वाढली असून रेशन दुकाने आणि सेवा केंद्रांवर लाभार्थ्यांची गर्दी होताना दिसून येत आहे.